श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत परब्रह्म ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सतत नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल येतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम स्वामी भक्तांनो, संपूर्ण विश्व हे स्पंदनशील आहे आणि विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजे स्पंदनाचा समूह आहे आणि मनुष्यसुद्धा ह्या स्पंदनाचा समूह आहे. पूर्वजन्मातील काही कर्मानुसार काही स्पंदन लहरी शुद्ध आहे तर बऱ्याच अशुद्ध आहेत. व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडालेला असतो. तो क्षणात भावूक बनेल तर कोणी क्रोधी बनेल. म्हणून प्राचीन ऋषींनी मानवाला ईश्वर भक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्रपठन, ग्रंथवाचन, ज्ञानचिंतन आणि संत सहवास करण्याचा मंत्राने आग्रह दिला होता. या गोष्टींनी आपली स्पंदने शुद्ध होत असतात, आपल्यातील दोष नष्ट होत असतात आणि आपण विचाराने पवित्र बनतो आणि प्रसन्नता, सद्गुण याची प्राप्तीसुद्धा आपल्याला नामस्मरणानेच होते. आपले श्री गुरु श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांची पाप आणि दुःख खेचून घेतात, म्हणून श्री गुरूंचा सहवासाची आस ही नेहमीच धरावी. नेहमी आपल्या स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहावे. सतत नामस्मरण केल्याने, स्वामी समर्थ नामाचा जप केल्याने व्यक्तीचे स्वास्थ्य हे नेहमी उत्तम राहते आणि बऱ्याच रोगापासून मुक्तता सुद्धा मिळते. स्वामी नामाचा मंत्रोच्चार करत राहिल्याने मानसिक शांततेसोबत त्या व्यक्तीचं डोकं सुद्धा थंड होऊन स्वभावात आपुसात निर्माता होते. एखाद्या व्यक्तीला जर का खूप राग येत असेल तर त्याने नियमितपणे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करावा. अशा व्यक्तीच्या आचरणातील फरक आपसुकच लक्षात येईल. श्री स्वामी नामाचा जप केल्यास व्यक्तीला जीवनात सर्वच कार्यक्षेत्रात यश मिळते. मुलांच्या अभ्यासात लक्षणीय सुधारणा होते आणि मनुष्याच्या जीवनात सुद्धा सुख समृद्धी निर्माण होते. स्वामी नामाच्या जपामुळे व्यक्तीच्या शरीरात सकारात्मक बदल होतात, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि अशा सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्याच्या आयुष्यामध्ये जे काही संकटे, जे काही अडचणी आहेत, ह्या सर्व संकटाशी लढण्याचे बळ आणि सामर्थ्य त्याला मिळते आणि ह्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा त्याला मिळतो. मंत्रजप केल्यामुळे व्यक्तीचा कल हा अत्यंत आध्यात्मिक होतो, त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. आता स्वामी समर्थ नामाचा जप कसा करावा, तर जप करण्याची सुद्धा एक पद्धत असते. जप माळेतील मण्यांचा तर्जनीचा म्हणजे अंगठ्या शेजारील पहिल्या बोटाचा व करंगळीचा स्पर्श होता कामा नये.
जपमाळेमध्ये जो मेरुमणी असतो ना, तो ओलांडायचा नसतो. म्हणजे एक माळ झाल्यानंतर दुसरी माळ करताना तेथूनच उलट फिरवायची असते. रोज जप करताना शक्यतो एका स्थानावर आणि आसनावर बसावे. तुमच्या जप माळेचा जप करताना माळेचा स्पर्श हा जमिनीस होऊ देऊ नये. हे सर्व अत्यंत एकाग्रतेने आणि खूप श्रद्धेने करावे. या प्रकारे सलग अकरा माळ जप जर आपण केला तर तुम्हाला असा अनुभव येईल की त्यानंतर तुमचं मन खूप प्रसन्न वाटेल. स्वामींचा जप करण्यासाठी जर तुम्ही म्हणजे खूप साऱ्या प्रकारच्या माळ असतात, तर तुम्ही कुठली पण माळ वापरू शकता. म्हणजे जसंच रुद्राक्षाची माळ, कमळगट्ट्याची माळ, रक्तचंदनाची किंवा तुळशीची जपमाळ कुठलीही आपण वापरू शकतो. तुमच्या घरातील स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर नेहमी आपण बसावे आणि जपमाळ करू करावी. जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर मनामनामध्ये चेहऱ्यासमोर आपण स्वामी महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचे रूप असे ध्यानात ठेवून स्वामी महाराजांचे सतत नामस्मरण करावे. आता जप करताना जपाचे काही प्रकारसुद्धा आहेत, तर ते आपण लक्षात घेऊया. मोठ्या आवाजात बोलून जप करणे म्हणजे कनिष्ठ जप. हळू आवाजात ओठ हलवून जप करणे म्हणजे उपांशु जप. आणि ओठ बंद करून दातांच्या आत जीभही न हलवता प्रत्येक अक्षराचा स्पष्ट उच्चार मनामध्येच करून चिंतन करणे म्हणजे मानस जप. आणि हा जप सर्वात उत्तम जप मानला जातो. अशा प्रकारे जर आपण स्वामी महाराजांचे नित्यनियमाने नामस्मरण करत असू तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी हा कमी होतील. आणि मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हा जप खरोखरच अत्यंत प्रभावशाली प्रभावशाली आहे. याची अनुभूती जो जप करतो ना त्या व्यक्तीलाच येते. तर तुम्ही आयुष्यामध्ये खूप पीडित असाल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये संकटे तुमचा साथ सोडत नसतील तर एकदा तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे स्वामी महाराजांचे नामस्मरण सकाळ संध्याकाळ किंवा तुम्हाला जमेल तेव्हा त्यावेळेस कधीही पण तुम्ही करू शकता. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रकारे सकारात्मक बदल घडून तुमच्या आयुष्यामध्ये खूप तुमची प्रगती होईल आणि मेन म्हणजे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची साथ मिळेल. कारण मनापासून स्वामींची सेवा केली, स्वामींना स्वामींना फक्त नामस्मरण हे फार आवडते. तर तुम्ही एकदा स्वामींचे नामस्मरण करून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अशा गोष्टी आहे ज्या तुम्हाला मिळवायच्या आहेत पण त्या साध्य होत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने सफल होतील. श्री स्वामी समर्थ.